नमस्कार, मी वसंत गुंजाळ, प्लॅन्टो कृषी तंत्र अर्थात पल्चर बायोप्रॉडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड गोवा. गेली 10 ते 12 वर्ष या ठिकाणी ज्या वेळेला कृषक चालू झालं तेव्हापासून आम्ही कांदा आणि ऊस याचे प्लॉट डेमो प्लॉट म्हणून घेत असतो. या ठिकाणी जो आपला हा कांदा जो आहे हा लागवड 10व्या महिन्यातली लागवड आहे. 10/10/2024ला लागवड केलेली आहे. भीमा शक्ती गावरान कांदा हे लागवड आहे. याची लागवड जी करताना बेसल डोसमध्ये आपण प्लॅन्टो दाणेदार आणि प्लॅन्टोमिन रासायनिक खताबरोबर बेसल डोस दिलेला आहे आणि 6 बाय 6वरती ही लागवड केलेली आहे. सुरुवातीला लागवड केल्यानंतर ज्या वेळेला कांद्याची मुळकूच होऊ नये आणि मुळी वाढावी म्हणून आपण त्याला प्लॅन्टोचं ट्रायको आणि प्लॅन्टो ड्रिपचं आळवणी केलेलं आहे. त्याच्यानंतर साधारणतः एक 15 ते 20 दिवसांनी लागवडीनंतर आम्ही जी रासायनिक कीटकनाशकाबरोबर जी प्लॅन्टो झाईम आणि प्लॅन्टो हॉर्टी याची फवारणी कीटकनाशक आणि बुरशीनाशकाबरोबर केलेली आहे. त्याच्यानंतर जो साधारणतः 20 ते 21 दिवसांनी जो कांदा होतो त्यावेळेला आम्ही याच्यामधून प्लॅन्टो दाणेदार आणि प्लॅन्टोमिन रासायनिक खताबरोबर टाकलेले आहे. कीटकनाशकासोबत पिस्टीम, झील आणि प्लॅन्टो मायक्रोचा वापर केलेला आहे. त्यानंतर साधारणतः एक 45 दिवसाचा कांदा झाल्यानंतर आम्ही दुसरा शेवटचा एक फवारा केलेला आहे बुरशीनाशक, त्याच्याबरोबर सल्फर, ऑर्नेट आणि प्लॅन्टो SP याचा वापर केलेला आहे. म्हणजे टोटली प्लॅन्टो कृषीतंत्र वापरलेलं आहे. ह्या प्लॅन्टो कृषीतंत्राचा उद्देश एकच असा आहे की रासायनिक खतं कमी करायची. प्लॅन्टो कृषीतंत्रामध्ये प्लॅन्टो ड्रीप असेल, प्लॅन्टो दाणेदार असेल, प्लॅन्टो मीन असेल, याचा ज्या वेळेला वापर करतो की उत्पादन चकाकी. आता तुम्ही पाहताय हा जो कांदा आहे, या कांदा ज्या वेळेला प्लॅन्टो ड्रीप वापरलेला आहे याचे मुळांची संख्या ही पूर्ण वाढलेली आहे. आता मूळ बघा, साधारणतः एक वीतभर मूळ वाढलेले आहे. त्याच्यानंतर ज्या वेळेला हा कांदा, याला कांद्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा कांदा पंजा झाला पाहिजे, मान वाढता कामा नये, तो जागेवर पंजा झाला पाहिजे आणि त्याची वेणी तयार झाली पाहिजे, त्यावेळेला हा कांदा फुगतो. हा कांदा ज्यावेळेला आमच्या प्लॅन्टो कृषी तंत्राचं पिस्टीम वापरलं जातं त्यावेळेला ह्या कांद्याची गोलाई, चकाकी आणि फुगवण, पेशी विभाजन होतं. त्यामुळं हा जो कांदा आहे प्लॅन्टो कृषी तंत्र जर वापरलं तर हा वर्षभर कांदा जरी ठेवला तरी हा कधीही सडत नाही आहे आणि कांद्याची साईज, गोलटी साईज, याच्यामुळं उत्पादन कम्प्लिटली वाढलं जातं आहे. प्लॅन्टो कृषी तंत्राचा हा उद्देशच आहे. आमच्या प्लॅन्टो कृषी तंत्राचा एक स्लोगन आहे की खर्च कमी आणि उत्पादनाची हमी. याच्यामध्ये तुमचं 20 ते 50% उत्पादन वाढलं जातं. म्हणून शेतकरी बांधवांना एक माझी नम्र विनंती आहे की तुम्हाला जर टिकवण क्षमता वाढवायची असेल, उत्पादन जर जमिनीतलं वाढवायचं असेल तर तुम्ही प्लॅन्टो कृषी तंत्राचा अवश्य वापर करा. आमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये प्रतिनिधी मोफत मार्गदर्शन करतात आणि प्लॅन्टो कृषी तंत्राचं मार्गदर्शन करून तुम्हाला सहकार्य करतात, विनामूल्य मार्गदर्शन करतात. त्यासाठी शेतकरी बांधवांना माझी विनंती, कळकळीची विनंती आहे, जर आपल्याला उत्पादन वाढवायचं असेल तर प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करावा, ही नम्र विनंती आहे. धन्यवाद.